समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यात सध्या हनुमान जयंती यात्रेचा हंगाम सुरू आहे. डाळमोडी या भागामध्ये यात्रेच्या छबिना दिवशी सोंगे काढण्याची परंपरा आहे. ही सोंगे पाहण्यासाठी ग्रामस्थ, पाहुणे मंडळ तसेच आजूबाजूच्या गावातील यात्रा शौकीन आवर्जून येत असतात. तर लोणी येथे हनुमान जयंतीपूर्वीच ग्रामदैवत मारुतीच्या नवीन मंदिरात अंभेरी येथील देवदरी देवालयाचे मठाधिपती परशुराम वाघ यांच्या हस्ते मूर्ती प्रतिष्ठापना उत्साहात करण्यात आली. डाळमोडी येथे यात्रेच्या अगोदर 8 दिवस ज्ञानेश्वरी पारायण असते. हनुमान जयंती दिवशी फुलांचा कार्यक्रम होऊन पारायणाची सांगता होते. याच दिवशी रात्री देवाचा छबिना निघतो. या पालखी मिरवणुकीसमोर सोंगाच्या 3 ट्रॅक्टर ट्रॉली असतात. यामध्ये पहिल्या ट्रॉलीत भगव्या वेशातील साधू संत असतात, दुसऱ्या ट्रॉलीत राक्षस, तर तिसऱ्या ट्रॉलीत राम, लक्ष्मण आणि इतर देवतांची पात्रे असतात. पहिल्या ट्रॉलीतील साधू हातात टाळ चिपळ्या घेऊन भजन गातात. दुसऱ्या ट्रॉलीतील राक्षस पात्रे विचित्र हावभाव अंगविक्षेप करून लोकांचं लक्ष वेधून घेतात, तर कधी गाडीतून खाली उतरून गर्दीत घुसून लहान मुलांना घाबरून सोडतात. शेवटी देव आणि राक्षसामध्ये युद्ध होतं आणि या युद्धात दानवांचा म्हणजेच दुष्ट प्रवृत्तींचा नाश होतो. यात्रेचं स्वरूप, सोंगाची परंपरा या संदर्भात प्राध्यापक HS Patil, तंटामुक्तीचे अध्यक्ष वसंतराव घाडगे, बाजार समितीचे उपसभापती तथा उपसरपंच विजयराव शिंदे, निवृत्त शिक्षक चंद्रहार ढम यांनी सविस्तर माहिती दिली आहे. यात्रा कमिटीचे अध्यक्ष गजानन निकम यांनी सर्वांचे आभार मानले. या परंपरेसंदर्भात बोलताना श्री घाडगे यांनी सांगितले, पूर्वी बैलगाडीतून सोंगे काढली जात होती. अलीकडच्या काळात करमणुकीची साधने वाढल्यानं 1-2 वर्ष सोंगाचे कार्यक्रम बंद केले होते. मात्र त्या वर्षात पाऊस न पडणं, वैरणीच्या गंजींना आग लागणं आणि इतर काही दुर्घटना घडू लागल्या. त्यामुळे ही पारंपरिक प्रथा पुन्हा सुरू करण्यात आली आहे.
आज खटाव तालुक्यातील अनेक गावात हनुमान जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमात धार्मिक, पौराणिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. आज आपण आलेलो आहोत डाळमोडी या गावामध्ये. डाळमोडी या गावामध्ये सोंगाच्या गाड्याचं खास आकर्षण यात्रेत असतं आणि या यात्रेबद्दल आपण गावातील मान्यवरांकडून जाणून घेणार आहोत.
रामकृष्ण हरी. गेली 26 वर्ष यात्रेच्या अगोदर श्रीरामनवमीपासून हनुमान जयंतीपर्यंत पारायण सोहळा असतो. या पारायण सोहळ्यामध्ये सर्व ग्रामस्थ अतिशय उत्साहानं सहभागी झालेले असतात. रोज सकाळी काकड आरती, हरिपाठ, त्यानंतर प्रवचन, कीर्तन, जागर असा 7 दिवसांचा सोहळा श्रीरामनवमीपासून हनुमान जयंतीपर्यंत असतो. या सोहळ्यासाठी अनेक नामांकित कीर्तनकार, प्रवचनकार आणि ते त्यांना श्रवण करण्यासाठी ग्रामस्थ आणि भक्तगण खूप मोठ्या संख्येने उपस्थित असतात.
मी अध्यक्ष आहे आणि वसंत मारुती गाडगे हे माझं नाव आहे.
नाव नाव
आणि पारंपरिक पद्धतीनं जुन्या काळापासून आमच्या गावामध्ये हे सोंगाची कामं चालू असतात. तर या आम्ही 3 गाड्या काढतो. पहिली गाडी जी आहे ती बुवांची आहे, दुसरी गाडी जी आहे ती राक्षसांची आहे आणि तिसरी गाडी जी आम्ही रामाची, राम लक्ष्मण हनुमान असे यांची गाडी आम्ही तयार करतो. तर याचा उद्देश काय, एक वेळ असं झालं की आम्ही ही सोंगाची गाडी म्हणजे कशाला नुसता खेळ आहे. गावाने ही सोंग बंद केल्यानंतर आमच्या गावाला 3 वर्ष पाऊस पडला नाही आणि नंतर आम्हाला कळलं की आपण कुठेतरी चुकतोय. नंतर आम्ही ही सोंग चालू केल्यानंतर आमच्या गावाला मुबलक पाऊस झाला. त्यावेळेपासून आम्ही ही पारंपरिक सोंगाच्या गाड्या प्रत्येक वर्षाला आम्ही काढतो. धन्यवाद.
केव्हापासून आहे आणि पहिलं स्वरूप कसं होतं आणि आता स्वरूप कसं आहे याबद्दल सांगा.
पूर्वीपासूनच हे जर साधारण
बैलगाडी
इतिहास पूर्वीपासूनच आम्हाला ह्या सोंगाचा विषय आमच्या जन्मापूर्वीपासूनच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रात जी मारुतीची मंदिर आहेत त्यामध्ये हे आमचं मारुतीचं मंदिर हे दक्षिणमुखी आहे. त्यामुळं ह्या मारुती मंदिराचा फार मोठा महिमा आहे. आणि ह्या ज्या सोंगाच्या गाड्या निघतात त्याच्या पाठीमागे अतिशय मोठा इतिहास आहे. आणि ह्या इतिहासामागं असं आहे की अण्णांनी सांगितल्याप्रमाणे अतिशय धार्मिक आणि चांगल्या पद्धतीने हा उत्सव साजरा केला जातो. आमचं मंदिर सरासरी 1885च आहे, म्हणजे साधारण 150 वर्षापूर्वीचे आमचं मंदिर आहे. या यात्रेच्या निमित्तानं आमच्या गावातील लहान थोर मंडळी जिथं असतील त्या ठिकाणावरून या ठिकाणी येते. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही यात्रा आम्ही संपन्न करतो. प्रत्येकाला मान सन्मान, येणाऱ्या जाणाऱ्याला सगळ्यांना खिरीचं वाटप असतं. 2 दिवस यात्रा चालते. यामध्ये खंडोबाची यात्रा आम्ही एकत्र करतो, हनुमानाची यात्रा करतो, ज्योतिबाची यात्रा करतो, मुळीच्या देवीची यात्रा आम्ही एकत्र करतो. ह्या सगळ्या काट्या एकत्र असतात, त्यामुळं खंडोबाची यात्रा असते. ह्या सगळ्यांची एकत्रित आम्ही ही यात्रा करतो. त्यामुळं सर्व समाज संपूर्ण कुठलाही भेदभाव न ठेवता आम्ही सर्वजण एकत्र येऊन हा महोत्सव साजरा करीत असतो. ह्याची परंपरा अतिशय मोठी आहे आणि आमचं गाव या निमित्तानं सर्वजण एकत्र येऊन अतिशय गुण्यागोविंदानं नांदतं. त्यामुळं आमच्या गावामध्ये कुठलाही वादविवाद या निमित्तानं कधीही झालेला नाही, होतही नाही, होणारही नाही. अशा पद्धतीने आमची डाळमोडीची कीर्ती आहे. यानंतर काळभैरवनाथाची यात्रा असते, तीही अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही साजरी करत असतो. आपण या येरळा परिवाराच्या निमित्ताने या ठिकाणी आला, त्यामध्ये आपल्या आमच्या खटाव तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि आमचे राजकीय गुरु आमचे धनंजय क्षीरसागर या ठिकाणी उपस्थित आहेत. गावाच्या वतीने आम्ही आपण त्यांचं हार्दिक स्वागत करूया. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. त्याचबरोबर त्यांचे सहकारी मित्र आमचे पत्रकार शरद कदम हेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. खरं तर तुम्ही आला त्याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपले मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि ही आमची गावची यात्रा छोटी का होईना पण अतिशय असे महत्त्वाचं असणारी यात्रा आपण महाराष्ट्रभर पोचवाल हीच विनंती करतो. आणि
मी गजानन निकम, यात्रा कमिटी डाळमोडी अध्यक्ष. आज या सगळ्यांचा प्रतिसादानं अतिशय चांगल्या पद्धतीने यात्रा पार पडली, त्याबद्दल मी सर्वांचं, ग्रामस्थांचं, यात्रा कमिटीचं आणि आपण पत्रकार बंधूंचं मी स्वागत करतो आणि थांबतो.
आमच्या गावच्या यात्रेचं खास आकर्षण म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी सोंगाचं एक प्रमुख आकर्षण आहे यात्रेतलं. इतर कार्यक्रम होतच असतात पण सोंगाचा कार्यक्रम हा आकर्षण आहे सर्वात.
एवढं महत्त्वाचं.
कार्यक्रम तसे गाव स्वरूपी बंद झालेले आहेत.
हे असलं कार्यक्रम बंद आहे.
बरं का, अनेक गावचे आहेत पारंपरिक कार्यक्रम बंद झालेले आहेत, पण आमच्या गावच्या या सोंगाच्या बाबतीत परिसरातून सर्व नागरिक बघायला येतात. त्यामुळे आम्ही सांस्कृतिक हा कार्यक्रम आमच्या गावचा पूर्वंपार चालू ठेवला आहे. आमचे गजीही त्याच पद्धतीचे आहेत आणि आज ही 4-5 गावचे गजी होऊन अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम झाला. यापुढेही आम्ही जे जुन्या माणसाने आमच्यापर्यंत पोहोचवलंय तेच आम्ही तरुण पिढीकडे पोहोचवणार आणि तरुण पिढीही आमचा हा कार्यक्रम कधीही बंद पडून देणार नाही. अशा पद्धतीने चांगला कार्यक्रम आमचा असतो. ज्योतिबाच्या नावानं, काळभैरवनाच्या नावानं, खंडोबाच्या नावानं.
12 वाजता पटकन, त्याला मला वेळ झाला, त्या तुमचा एक तास वाया गेला, असल्या काय हरकत नाही. पण तरी तुम्ही सगळे थांबला, श्रद्धेनं थांबला, आनंदानं थांबला, प्रेमान थांबला. तसं तुम्ही श्रद्धा सर्वांनी देवदेवतेकडून प्रेम केलं, श्रद्धा ठेवली, असं तुम्ही सर्वांनी पुन्हा पुन्हा देवाला या, श्रद्धा ठेवा, प्रेम ठेवा, देवा विश्वास ठेवा. मला पूर्ण खात्री आहे की मारुतीराय तुमचं सर्वांचं कल्याण करेल, सर्वांचं हित करेल, सर्वांचं भलं करेल आणि सर्वांना यशस्वी करेल, सर्वांना दुःख नष्ट करेल, सर्वांना पुण्य प्राप्त होईल. फक्त आपण सर्वांनी काय ठेवा, श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि त्याला देवाला तुम्ही शरण जावा. जास्त बोललो मला माहिती आहे, <laughs> जास्त बोललो पण बोलणं होतं गरजेचं होतं बोलणं. सगळे आपण सर्वांनी मिळून आता मूर्ती दर्शन तुम्ही काय घेऊ नका, मूर्ती स्थापन केल्या ब्रह्मचारी मूर्ती असते सोहळ्यामध्ये असते, सोहळ्यात मूर्ती असते. आपण काय सोहळ पाळत नाही, तुम्ही कुणीच पाळत नाही, मला चांगलं माहिती आहे की नाही. आपण कुठे खातो, काय खातो, कसंही राहतो, आहे की नाही. मग अशी पवित्र सोहळ्यातली मूर्तीला आपण लांबून दर्शन घ्या, फक्त मूर्तीला कुणी स्पर्श करू नका. पण तुम्ही काय माझं ऐकलं नाही, तुम्ही आत गेला त्या मूर्ती हात कुंकू टाकलं, डोकं देवा मूर्ती आपटलं, बाहेर निघून आला, असं करू नका बरं का. विनोद आहे बरं का. दर्शन म्हणजे काय, देवाला डोळे भरून पाहायचं. बघा दर्शन सर्व आहे, डोळे भरून देवाला, पण डोळ्यात ती मूर्ती हृदयात साठवायची, त्याला दर्शन म्हणायचं. डोकं आपटलं म्हणजे दर्शन होत नाही बरं का त्याचं. पण देवाला लांबून डोळे भरून सर्वांनी पहा, दर्शन सर्वांना होईल. लाईन लावा व्यवस्थितपणे, लाईन लोक आज सगळी सोडा, सगळ्यात सोडा, सगळ्यात दर्शन घेऊन द्या, फक्त लांबून घ्या. मंदिराच्या गाभाऱ्यात कुणीही जाऊ नका, पुरुषांनी जाऊ नका आणि स्त्रियांनी जाऊ नका बरं का. हा नियम सर्वांच्या करताय, फक्त आजचा दिवस, उद्या तुम्ही खुशाल जावा काय म्हणतो. कारण त्या मूर्ती कुमारा सोहळ्यातली छान मूर्ती. मला उद्या सांगायचंय, आपण सर्वजण आलात, सुंदर असा कार्यक्रम पार पाडलाय, आपण सर्वांना चांगलं सहकार्य केलंय. भगवान सर्व तुम्हाला सर्वांना सद्बुद्धी प्राप्त करून देवो, भगवत चरणी प्रार्थना करतो. जास्त बोलणं झालं आपण सर्वांनी.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि सोमनाथ काळे, डाळमोडी, लोणी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.